पुसद शहरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींचा डाव पुसद शहर पोलिसांनी लावला उधळून. आरोपीकडून चोरीचे पंधरा मोबाईल, चोरीची मोटरसायकल व गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेले घातक हत्यारे जप्त. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुसद शहर पोलीस स्टेशन डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे हे आपल्या टीमसह सरकारी वाहनाने रात्रगस्त करीत असताना रात्री रात्रीचे सुमारास लक्ष्मीनगर बोरगडी रोडवर वानरे फर्निचरचे समोरील बाजूस झाडाच्या आडोशाला अनोळखी पाच आरोपी संशयितरित्या दरोडा घालण्याच्या तयारीने दबा धरून बसल्याचे दिसल्याने त्यांना सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यातील दोन इसम बाजूस उभ्या असलेल्या त्यांचे मोटरसायकलवर पळून गेले. यापैकी इसम अनिल नागोराव ढगे वय पस्तीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, आंबेडकर वाड, तालुका जिल्हा नांदेड. मोहम्मद शकील मोहम्मद इब्राहिम वय पंचेचाळीस वर्ष, राहणार खडकपुरा, तालुका जिल्हा नांदेड. शेख मोहसिन शेख अहमद वय बत्तीस वर्ष, राहणार जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, तालुका जिल्हा नांदेड यांची झडती घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या बॅगची पाहणी करता त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची एकूण चौदा चोरीचे मोबाईल, एक चोरीची मोटरसायकल, दोन चाकू, एक लोखंडी कोयता, एक आरापत्ता, एक लोखंडी रॉड, मिरची पावडर, लोखंडी पकड, एक बावीस फूट लांब रस्सी, रोख दोन हजार रुपये असा एकूण एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस हवालदार प्रफुल इंगोले, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी दिले फिर्यादीवरून पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक आठशे चाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे नव्याण्णव चारशे दोन भांदवीप्रमाणे एकूण पाच आरोपीचे विरुद्ध सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस निरीक्षक साहेब उमेश बेसरकर यांनी सदरबाबत माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर माहिती देऊन दिलेल्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे व डीबी स्टाफ यांनी सदर आरोपीकडे सखोल तपास करता आरोपींनी सदरचे मोबाईल हे माहूर, पुसद, डिग्रस व परिसरातून चोरी गेल्याचे कबूल केले. यातील आरोपी क्रमांक एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी नांदेड जिल्ह्यात चोरीचे एकूण तीन गुन्हे, हिंगोली जिल्ह्यात चोरीचे एकूण दोन गुन्हे तसेच नांदेड जिल्ह्यात दरोडा टाकण्याची पूर्वतयारीचा एक गुन्हा असे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक श्री उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार प्रफुल इंगोले, पोलीस हवालदार अतुल दातीर, पोलीस नाईक दिनेश सोळंके, police Naik Manoj Kadam, police constable Akash Babulkar, police constable Shuddhodana Bhagat, police constable Vaijnath Pawar, चालक पोलीस नाईक सुनील ठोंबरे तसेच वसंतनगर पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस नाईक संजय पवार यांनी केली आहे.
काल रात्री आमचे डी बी पथकाचे प्रमुख पी एस I Lokare साहेब आणि सोबत डी बी स्टाफचे लोक पेट्रोलिंग चालू होते. तर लक्ष्मीनगर बोरगड रोडचे जे वा वाहणारे फर्निचर आहे त्या फर्निचरच्या बाजूला त्यांना अदोशालाच्या एक चार पाच लोक उभे असताना दिसले. त्यांना संशय गेल्याने त्यांनी त्याला ते पाचही जणांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली तर त्यांच्याकडे काही आपलं जे दाखवलेलं आहे सामान, ते गुत्ती, दोरी, रस्सी आणि त्यांच्याकडे चौदा ते पंधरा मोबाईल मिळालेले आहे. त्या मोबाईलमुळे तो आम्हाला डाऊट गेला की हे लोक कुठले तरी बाहेरचे चोर वगैरे असतील, चोरी करून आले असतील. नंतर सखोल चौकशी केली असता त्याच्यामध्ये पाच लोकांपैकी दोन दोन तीन दोन लोक तर पळून गेले, तीन लोक मिळाले. त्या तीन लोकांपैकी हे जे लोक आहे हे राहणार पूर्ण नांदेड जिल्ह्यातले आहे आणि यांच्यावर ऑलरेडी चोरीचे तीन गुन्हे आहे. परत दरोडा प्रयत्नाचा दरोड्याचा सुद्धा एक गुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये यांच्यावर दाखल आहे. असे एकूण पाच सहा गुन्हे दाखल आहे. त्याच्यामध्ये आम्ही अनिल नागोराव ढगे, वय पस्तीस वर्ष, शिवाजीनगर, आंबेडकर वाड, नांदेड, मोहम्मद शाकील मोहम्मद इब्राहिम, खडगपूर खडकपुरा, जिल्हा नांदेड आणि तिसरा आरोपी आहे शेख मोहसिन शेख अहमद, जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, नांदेड. या तिघांना असं पकडलेलं आहे. काल आमचे पी एस I Lokare साहेब आणि तुमच्या डी बी पथकाने एक चांगली भरीव कामगिरी केली आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि यांच्यावर पूर्वी सहा पाच पाच सहा गुन्हे दाखल असल्यामुळे यांच्यावर दरोड्याचा पण सुद्धा गुन्हा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. ते एकंदरीत ते पार्श्वभूमी पाहता हे लोक आपल्या या ठिकाणी दरोडा टाकण्यासाठी आले होते. कर करिता ते दरोड्याच्या तयारीत असल्याचा संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्या तीन आरोपीला अटक केले. बाकीचे दोन आरोपी आहे जे फरार आहे त्या आरोपीला लगेच आम्ही तातडीने तिथे नांदेड इकडे किंवा शोधाशोध घेऊन त्या लोकांना तात्काळ अटक करण्यात येईल.